सर्वांना आपकी जय, जय मूल निवासी, जय आदिवासी. भारत आदिवासी यांच्या जळगाव इथे बैठक पार पडली. त्या बैठकीचा विषय असा होता का नुकतीच दोन हजार चोवीस लोकसभेचं निवडणूक येऊन ठेपली आणि भारत आदिवासी पार्टीनेही महाराष्ट्रात शिंग फुंकलेले आहे. त्या रणशिंगामध्ये ज्या पार्ट्या पक्ष संविधानाच्या माध्यमातून, कायद्याच्या माध्यमातून पंतप्रधान सारखे पद भूषवले, पार्टी स्थापन केली, त्याच पार्ट्या आता संविधान नष्ट करण्याच्या घोषणा करीत आहेत. आणि या संविधान नष्ट करण्याचे जे घोषणा करत आहेत यांना राजकीय सत्तेपासून हद्दपार करण्यासाठी आदिवासी एकता परिषदेने रणशिंग फुंकलेले आहे. आणि त्याच माध्यमातून जळगाव लोकसभा आणि रावेर लोकसभेसाठी भारत आदिवासी पार्टीने निवडणूक लढवण्याचं जाहीर केलेलं असून लोकसभा रावेर मतदारसंघामधून गुलाबदादा सोनवणे, राहणार खडगाव, चोपडा तालुका, हे रिटायर फौजी आहेत, ज्यांनी देश सेवेसाठी वीस वर्षे दिलेले आहेत आणि ते आता जनसेवेसाठी, भारतीय लोकांच्या नागरिकांच्या अस्मितेसाठी, अस्तित्वासाठी आणि हक्क अधिकारांसाठी लोकसभा निवडणूकमध्ये रिंगणामध्ये उतर आपलं उतरलेले आहेत. आणि भारत आदिवासी पार्टी आज भारत आदिवासी पार्टीचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष आबाभाऊ आहिरे यांच्या नेतृत्वामध्ये ही बैठक संपन्न झाली आणि त्या बैठकीमध्ये एकमुखाने भारत आदिवासी पार्टीच्या सिलेक्शन प्रणालीद्वारे आदिवासी पार्टी रावेर लोकसभा मतदारसंघामधून गुलाबदादा सोनवणे यांच्यासाठी आता काम करणार आहे, लोकसभेचे इलेक्शन लढवणार आहे, असं या आपल्या माध्यमातून आपणास आम्ही कळू इच्छितो. जळगाव लोकसभा मतदारसंघ ही भारत आदिवासी पार्टी लढवणार आहे. आता त्यांचं नाव या ठिकाणी जाहीर झालेलं नसल्यामुळे आम्ही या ठिकाणी ते सुचवत नाही. गेल्या आठ दहा दिवसामध्ये ते नाव येईलच, मात्र दोन्ही मतदारसंघ भारत आदिवासी पार्टीकडून आम्ही लढवणार आहोत या ठिकाणी आम्ही जाहीर करतो. आणि एवढंच बोलतो, या ठिकाणी थांबतो. आपकी जय, जिंदाबाद.